हिट अँड रन या केंद्र शासनाच्या वाहन कायद्याविरोधात आज शिवर परिसरातील राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अकोला मोटर वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने आज या कायद्याविरोधात हे रास्ता रोको करण्यात आले होते. यावेळी स्थानिक एम I D C पोलिसांनी या ट्रक चालक मालक आंदोलन करणाऱ्यांना ताब्यात घेऊन महामार्ग सुरळीत केला. केंद्र शासनाच्या वाहन कायद्याच्या विरोधात देशातील आणि राज्यातील ट्रक चालक मालक संघटनेने संप पुकारला आहे. यावेळी हिट अँड रन या वाहन कायद्यात शासनाकडून दिलेले आश्वासन पूर्ण न झाल्याने कायद्याविरोधात पुन्हा मोटर वाहन मालक चालक या संघटनेने स्टेअरिंग सोडून संप पुन्हा पुकारला आहे. आज अकोल्यातील शिवर परिसरातून जाणाऱ्या राष्ट्रीय मार्ग क्रमांक सहा येथे मोटर वाहन चालक मालक या संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनामुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील वाहतूक काही वेळासाठी विस्कळीत झाली होती. या आंदोलनात केंद्र शासनाच्या हिट अँड रन वाहन कायद्याविरोधात नारेबाजीही मोटर वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने करण्यात आली होती. M I D C police station यांनी रास्ता रोको करणाऱ्यांना समजूत देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली, पण संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केंद्र शासनाने आपला हिट अँड रन हा वाहन विरोधी कायदा मागे घेण्याचा हट्ट धरला होता. यावेळी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा येथे वाहनांच्या चांगल्याच रांगा लागल्या होत्या. यावेळी वरिष्ठांच्या आदेशाने पोलिसांनी संघटनेच्या आंदोलकांना ताब्यात घेऊन महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली होती.